नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमीही समोर आली आहे. ही बातमी आहे शिक्षकांच्या उन्हाळी सुट्टी संदर्भातली. खरे तर गेल्या महिन्यात राज्यातील विद्यार्थ्यांना उन्हाळ्या सुट्ट्या लागल्यात आणि या महिन्याच्या सुरुवातीला शिक्षकांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पण आता लवकरच राज्यातील शिक्षकांची सुट्टीही संपणार आहे. दरम्यान आता आपण या संदर्भातली थोडक्यात माहितीही जाणून घेणार आहोत. राज्यातील शिक्षकांना फक्त 1 जून 2025 पर्यंत सुट्टी राहणार आहे. यानंतर शिक्षकांची उन्हाळी सुट्टीही संपणार आहे, कारण की यानंतर शिक्षकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. आपण आपणास सांगू इच्छितो की राज्यातील शिक्षकांसाठी निवड व वरिष्ठ वेतनश्रेणी संदर्भात नुकताच महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार 12 व 24 वर्षाची सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. सोबतच नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आला असल्याने या संदर्भातील प्रशिक्षण सुद्धा.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.